नांदेडच्या मुदखेडचे तहसीलदार आनंद देऊळगावकर यांची गाडी जी आहे ते एका संतप्त शेतकऱ्यानं फोडली. आता मी मुदखेड तहसील कार्यालयाच्या परिसरात आहे. हीच ती आनंद देऊळगावकर या तहसीलदारांची गाडी आहे आणि साईनाथ खानसोळे वासरे येथील शेतकऱ्यांना जे आहे ते जय जवान जय किसान म्हणत थेट जे आहे ते फावड्यानं या पद्धतीनं अशा गाडीच्या काचा फोडल्यात, या गाडीचं मोठं नुकसान केले आणि शेतकऱ्याला जे आहे ते अनुदानाचे पैसे मिळाले नाहीत, शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झाली नाही असा सगळा आरोप जे आहे ते या शेतकऱ्याने केला आहे. कोणताही अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर येत नाही असा आरोपसुद्धा व्हायरल व्हिडिओमधून साईनाथ खानसोळे यांनी केलेलंच आपल्याला पाहायला मिळतं. आणि जे आहे ते आज दुपारी अशा पद्धतीनं एका शेतकऱ्यानं चक्क तहसीलदाराची गाडी फोडल्याचं पुढं आलं आहे. आणि त्यानंतर तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी बोलताना असं म्हटलं की साईनाथ खानसोळे यांनी गाडी फोडली, त्यांच्याकडे जे आहे ते गट नंबर 371 आणि 382मध्ये जमीन आहे, काही जे आहे ते सामायिक क्षेत्र आहे, मात्र वैयक्तिक जमिनीमध्ये 1 हेक्टरपेक्षा कमी आहे आणि दिवाळीपूर्वी जे आहे ते साईनाथ खानसोळे यांना 6,290 रुपये अनुदान जमा झाले असं स्पष्टीकरणसुद्धा तहसीलदाराच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. आणि मुदखेड तालुक्यात जे आहे ते जवळपास 85% शेतकऱ्यांना पैसे मिळालेत असं सुद्धा तहसीलदार देऊळगावकर यांनी सांगितलंय. मात्र ज्या पद्धतीनं आपण पाहतोय ही गाडी तहसीलदारात जे आहे ते अशा पद्धतीनं चुराडा करण्यात आली आणि फावड्या सायन जे आहे ते जय जवान जय किसान म्हणत आक्रमक शेतकऱ्यांनी ही संपूर्ण गाडी फोडली. आता जे आहे ते त्या शेतकऱ्याला ताब्यात घेण्यात आले आणि पुढील तपास सुरू आहे. मात्र या सगळ्या गोष्टीवर जे आहे ते तहसीलदारांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं आहे आणि शेतकऱ्यांनी आक्रमक होऊ नये, प्रशासनासोबत संवाद साधावा, आपल्या व्यथा मांडाव्यात, निवेदन द्यावं, चर्चा करावी असं आवाहन तहसीलदार आनंद देऊळगावकर यांनी केलं आहे. Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Mudkhed, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.